नूतन वर्षाच्या प्रारंभाच्या या क्षणी आपल्याकडे शिर्डी हद्दीमध्ये टोटल दोनशे वीस पोलीस, दोनशे पन्नास होमगार्ड्स, पंचवीस पोलीस अधिकारी, एक डी वाय एस पी, एक ॲडिशनल एस पी एवढा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. अ, यामध्ये हा बंदोबस्त सोडून परत आपला बी डी डी एस म्हणजे आपलं बॉम्ब स्क्वॉड जे आहे ते, परत आपली क्यू आर टी म्हणजे क्विक रिस्पॉन्स टीम, तसेच स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्सची आपल्याला संपूर्ण एक कंपनी मिळालेली आहे, म्हणजे त्यांचे एकशे दहा जवान आपल्या मदतीसाठी आहेत. अ, यासाठी आपण टोटल मंदिरच्या समोरचा जो परिसर आहे, लक्ष्मीनगर चौक ते पिंपळवाडी चौक, अ, या दरम्यानचा जो मंदिरच्या समोरचा परिसर आहे, इथलं पूर्ण ट्रॅफिक हे आपण बायपासनं डायव्हर्ट केलेलं आहे. आणि या दरम्यान two wheeler, four wheeler, heavy vehicle कोणतंच वाहन आपण अलाउड केलेलं नाही, जेणेकरून भक्तांची सुरक्षितता राहील, त्यांना दर्शनासाठी शांतपणे जाता येईल, दर्शन झाल्यानंतरसुद्धा शांतपणे त्यांना बाहेर पडता येईल, कोणत्याही वाहनांचा अडथळा आणि कोणत्याही अपघाताचा धोका त्यांच्यासोबत होणार नाही. या दृष्टिकोनातनं माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या आदेशानुसार पंचवीस डिसेंबर ते सात जानेवारी या चौदा दिवसाच्या कालावधीसाठी हे सर्व ट्रॅफिक डायव्हर्ट करून नो व्हेकल झोन करण्यात आलेला आहे. अ, यासाठी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं, नवीन वर्षाच्या दृष्टिकोनातनं आपल्याला बी डी डी एस जे पथक आहे आपलं, ते बी डी डी एस पथक मंदिर, रेल्वे स्टेशन आणि एअरपोर्ट ह्या तिन्ही ज्या महत्त्वाच्या आस्थापना आहेत याची दर दोन ते तीन तासाला चेकिंग करत आहे. ट्वेंटी फोर आवर्स हे पथक कार्यरत आहे. अ, तसेच आपण अँटी चेन स्नॅचिंग पथक म्हणजे चोऱ्यांना आळा व्हावा, भक्तांकडून कोणत्याही प्रकारचे भक्तांना त्रास होऊ नये चोरांचा, त्यामुळे आपण अँटी चेन स्नॅचिंग पथक तैनात केलेलं आहे. यामध्ये एल सी बीचे सुद्धा एक अधिकारी दहा कर्मचारी आहेत आणि police station, D Y S P office, additional S P office यांचे मिळून एक अधिकारी दहा कर्मचारी आहेत. हे पथक सिव्हिल ड्रेसमध्ये कार्यरत आहे. संशयित इसम, संशयित ठिकाणं आणि तसेच संशयित वस्तू यांची चेकिंग हे लोक करत आहेत.
भक्तांना काय?
अहिल्यानगर पोलीस दलातर्फे मी सर्व साई भक्तांना हे आवाहन करू इच्छितो की आपल्याला या सर्व परिसरामध्ये कोणत्याही प्रकारची संशयित वस्तू किंवा संशयित इसम आढळून आला तर तात्काळ आपण पोलिसांशी संपर्क साधा. पोलिसांशी संपर्क साधण्यासाठी मंदिर परिसरात पोलीस मदत केंद्र आहे, तसेच आपण डायल एकशे बारालाही फोन करू शकता. तसेच शिर्डी पोलीस स्टेशन आणि डी वाय एस पी office हे सुद्धा मंदिराच्या जवळच आहे. तसेच हे सोडून त्यांना आणखी कोणती वेग वेगळी कुठली अडचण असेल, एखाद्या ठिकाणी गर्दीचा खूप जास्त प्रॉब्लेम होत असेल असे जर भक्तांना वाटलं तर तरीसुद्धा ते पोलिसांना संपर्क साधू शकतात.
काय?
त्या बाबतीत सर्वांना प्रत्येक आपण जे महत्त्वाचे चौक आहेत तिथे पोलीस नेमलेले आहेत. त्या दृष्टिकोनातून त्यांना कोणत्याही, जसे आपले आठ गेट आहेत, आठ गेटच्या परिसरात दोन्ही प्रकारचे स्टेशन पोलीस पण आहेत आणि पेट्रोलिंग करणारे पण पोलीस आहेत, तर त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधावा त्यांना कोणतीही अडचण आली तर.